गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक बघणार आहोत तो इंटरेस्टिंग आहे, सोपा आहे आणि आपल्या बुद्धीला चालना देणार आहे. आपण पेपर सेकंड मधील पेपर सेकंड जो आहे आपला त्यामधील English विषयामध्ये English विषयामध्ये जे puzzles असतात ना, English मधल्या puzzles, त्या बघायच्या आहेत आपल्याला आज. Puzzles म्हणजे काय हो? कोडे. कोडे आहेत ते तुमच्या बुद्धीला चालना देतात, ते तुम्हाला नवीन विचार करायला शिकवतात. मग याच्यामध्ये काय असतं, लूप होल्स म्हणजे काही गोष्टी सोडलेल्या असतात, छोट्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या नसतात किंवा हिंट दिलेल्या असतात. हिंट म्हणजे काय, सांकेतिक भाषेत तुम्हाला काही पुढची माहिती दिली असती, त्यावरून तुम्ही शब्द शोधायचे असतात. मग आता आपण आधी उदाहरण बघू आणि मग समजावून घेऊ. बघा बरं, इथं चार अक्षरी शब्द आहे बॉक्समध्ये, एस टी ए आणि इकडे आहे R sorry O A D O A D. Okay, मग आता मी तुम्हाला इथं पर्याय देतो, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. ठीक आहे, पर्याय आहे जी, आर, एन आणि पी. ओके, या चार पैकी कोणताही एक शब्द वापरा, एका शब्दाने दोन्ही अर्थ पूर्ण झाले पाहिजेत. सांगा कोणता शब्द तयार होतोय, येतोय का लक्षात? कोणत्या ह्यानी तयार होतोय? बघा यातला पर्याय क्रमांक कोणता वापरला जातोय. ठीक आहे, चला मी सांगतो, सोपा आहे. ह्याच्यामध्ये बघा एस टी ए आर, हा आर वापरून बघा, मी आधीच उत्तर सांगितलंय, आर वापरा. स्टार, स्टार म्हणजे काय हो? स्टार म्हणजे काय? तारे. काय होतं? तारे. आपल्या पृथ्वीच्या जवळ असणारा सगळ्यात मोठा तारा म्हणजे सूर्य. सूर्य हा तारा आहे, तो प्रकाश देतो. ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो. Sun has a light itself, it gives light to earth, म्हणजे तो अर्थला लाईट देतो. मग दुसरा जो शब्द तयार झाला तो आहे R O A D, R O A D. R O A D म्हणजे काय हो? रोड. रोड म्हणजे काय? रस्ता. आपण जो चालतो तो रस्ता. आलंय लक्षात? मग अशा प्रकारच्या पझल असतात. Puzzles म्हणजे काय? Puzzle means a game, word game, म्हणजे हा खेळ असतो, शब्दांचा खेळ. कसा असतो? शब्दांचा खेळ. ठीक आहे, बघा मी एक शब्द कोड सांगतो तुम्हाला, म्हणजे आपण त्याला काय म्हणू, मी एक हिंट देतो त्याच्यावरून तुम्ही ओळखा. एक प्राणी आहे, तो प्राणी स्वतःबद्दल सांगतो, मी खूप छोटा आहे, मी भरभर भरभर भिंतीवर चढू शकतो, मी जमिनीवर जाऊ शकतो, मी कीटकांना खाऊ शकतो, मला कोणी मारायला आलं तर मी माझी शेपटी तोडून फेकू शकतो. कोण आहे? कोणता प्राणी आहे? त्याचं नाव तुम्हाला माहिती आहे का? परत सांगतो, मी एक प्राणी आहे, भरभर भरभर भिंतीवर चढू शकतो, खाली चालू शकतो, हा, आणि कीटक खातो. मला जर कोणी मारायला आलंच तर मी माझी शेपटी तोडून टाकू शकतो.
पाल, लिझार्ड. काय होतंय? पाल, बरोबर आहे. मग अशा प्रकारचे कोडे दिलेले असतात. आता आपण पुढचा पुढचा कोडं समजावून घेऊ. चला, आपल्या समोर आता स्क्रीनवर मी एक पझल लिहून घेतलेला आहे. एक कोडा आहे, ते एक वाक्यात आहे, म्हणजे that is a word puzzle. वाक्य आहे बघा, त्यामध्ये काय दिलेलं आहे तुम्ही वाचू शकता, झूम करून तुम्हाला व्हिडिओ बघता येईल. I am a vegetable. बघा, I am I am a vegetable म्हणजे मी एक भाजी आहे. If you cut me, cut म्हणजे काय? That is a action word. तो एक कृतीचा शब्द आहे. कट करणे, तुकडे करणे. तुम्ही जर मला कट केलं तर I will, हा शब्द शॉर्ट फॉर्म आहे. कसा आहे? I will. I विलचा short form झाला I will, I will. ठीक आहे, म्हणजे इथं हा अपॉस्ट्रॉफीचा कॉमा आहे आणि हे असं पुढे वापरलंय. ठीक आहे, मग आता त्याच्यानंतर त्याने काय सांगितलं? मी एक भाजी आहे आणि तुम्ही जर मला कट केलं, I will make you cry. Cry म्हणजे ऍक्शन वर्ड आहे. हा कट सुद्धा एक ऍक्शन वर्ड होता, म्हणजे कट करणे. क्राय म्हणजे रडणे. काय होते? क्राय म्हणजे क्राय रडणे. ठीक आहे, आणि कट म्हणजे कट म्हणजे कापणे. C U T cut, P U T put म्हणजे उचलणे, ठेवणे. ठीक आहे, पुट. ओके, मग आता आपण पाहत होतो I will make you cry, who I am, कोण आहे मी? I am a vegetable, if you cut me I will make you cry. Who I am? I am garlic, option number one. I am pumpkin, I am onion or I am chilli. If you know the answer raise your finger. जर तुम्हाला वाक्य उत्तर येत असेल तुमचं बोट वर करा. कोणता आहे? गार्लिकमुळे आपल्याला, अद्रकमुळे हे होतं का? गार्लिकमुळे नाही, मग नाही, लसणाने नाही होत, पंपकिनने, भोपळ्याने नाही होत, पण कांद्याने, ओनियनने मात्र आपल्या डोळ्यात पाणी येतं, चिलीने होत नाही. ठीक आहे, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर होतं ओनियन. काय होतं? ओनियन. आले लक्षात? <clears throat> मग अशा प्रकारचं आपण आणखी एक उदाहरण बघू. हम्म चल, आपल्या समोर एक पुन्हा पझल लिहिलेला आहे. आता यामध्ये मराठी शब्द वापरलेला नाही, तुम्हाला यासाठी English व्होकॅब्युलरी चांगली करावी लागेल. ठीक आहे, बघा आपण वाचून घेऊ. I am in fruit, I am in fruit, me fruit मध्ये आहे. इन किंग, मी किंग मध्ये आहे. बट not in people, पण माणसात नाही. काय हो? बघा काय उत्तर होईल. I am in fruit, in king, me fruit मध्ये आहे, किंग मध्ये आहे, पण पीपल मध्ये नाही. काय येत आहे शब्द? येतंय का उत्तर? आता मी पर्याय देतो खाली तुम्हाला. ठीक आहे, चार पर्याय देतो, आठवलं तर बघा.
ठीक आहे. या चार पर्यायांपैकी काय आहे बघा. I am in fruit, in king, but not in the people. R आहे का फ्रूट मध्ये? हो. किंग मध्ये आहे का? फ्रूट मध्ये पण आहे, किंग मध्ये आहे का? नाही. मग आर नाही, आर हे उत्तर नाही. यू आहे का फ्रूट मध्ये? हो. पण किंग मध्ये आहे का? नाही. मग यू नाही. ठीक आहे. हा, मग पुढचं, मग यू पण नाही, आर नाही, यू नाही, कारण तो फ्रूट मध्ये आहे पण किंग मध्ये नाही. मग असा शब्द पाहिजे जो फ्रूट मध्ये पण आहे आणि किंग मध्ये पण आहे. पर्याय बघा, आय आहे का? हो. आय इथे आहे, इथे आहे. I am in fruit, in king, but not in people. People मध्ये आय आहे का? नाही. म्हणजे आपल्याला हाच पर्याय जोडला. ई याच्यात दोन्हीत नाही. समजले? अशा प्रकारे puzzles आपल्याला दिल्या दिलेल्या असतात. हा, अशा प्रकारच्या puzzles दिलेल्या असतात. ओके, पॉज करेगा. आपल्या समोर आता आपण दोन पझल लिहिलेले आहेत. हे एक आधीचे तीन आपण बघितले, आता परत बघणार आहोत. ठीक आहे. बघा बरं, या ह्याच्यामध्ये तुम्हाला काय कमी दिसतंय? असा वर्ड बघा जो टाकला, असं लेटर बघा, सॉरी, जे लेटर टाकलं की मिनिंगफुल होतील दोन वर्ड्स, दोन्ही बाजूचे वर्ड मिनिंगफुल होतील असं लेटर कोणतं आहे? मी तो ऑप्शन देतो, तीन ऑप्शन देतो. बघा, एफ पी ओ, तीन पैकी कोणताही एक लेटर टाकून बघा. एफ ने होतंय का काही? एफ एफ ओ नाही होणार, D F D F F असा वर्ड नाहीये. त्याच्यानंतर एफ आर पी एम नाही. मग एफ ओ टाकला तर बघा बरं, D double O R door होतो, F R O M from, बरोबर आहे. म्हणजे हे ओ जो आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर ओ आहे. ठीक आहे. पुढचं बघू, पुढचं बघा, पुढचा प्रश्न काय आहे? इथं पर्याय क्रमांक, इथं एक लेटर सांगितलेलं आहे, इथं एक नंबर दिला वन टू थ्री. असे तीन शब्द बघायचे जे टाकल्यानंतर अर्थपूर्ण होतील, बरोबर आहे. मग बघा एक नंबरला काय होतंय, हे M A N G O M M बसेल इथं. ठीक आहे. म्हणजे याच्यात आता फ्रूट आहेत का विचार करा. याचा विचार असा करायचा, ह्याच्यासाठी तुमची व्होकॅब्युलरी पक्की लागेल, तुम्हाला फ्रुट्सचे नाव आले पाहिजेत, डेजचे नाव आले पाहिजेत, बऱ्याचशा गोष्टी मिनिंगफुल आहेत ज्या तुम्हाला आल्या पाहिजेत. वर्गात असणाऱ्या गोष्टी समजल्या पाहिजेत. चॅटल्स म्हणजे बोर्ड असेल, ब्लॅक असेल, कलर्स आले पाहिजेत, black, green, yellow, pink, violet. त्याच्यानंतर कोणत्या वस्तू रोडला व्हेकल्स असतील, एरोप्लेन असेल, अनेक शब्दांची व्होकॅब्युलरी तुमच्याकडे पाहिजेत. आता इथं सगळे फ्रूट आहेत, ही मी तुम्हाला हिंट दिली, तुम्ही बघा. बघा बरं या लेटरमध्ये एक मध्ये काय बसतंय, एक मध्ये काय बसतंय? आता आपण हा एक काढून टाकू आणि दोनही काढून टाकू आणि तीन काढून टाकू. इथं तीन लेटर्स आपल्याला टाकायचे. ठीक आहे. मग आता आपण लेटर बघू. M A N G O M A N, M बरोबर बसतो. ठीक आहे. त्याच्यानंतर मँगो, मग एन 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 होणार, बानाना होईल, बरोबर, बानाना. ठीक आहे. म्हणजे इथं बी बसला. इथं काय पहिला लेटर काय बसलं? एम, नंतर काय बसलं? बी. त्याने आपल्याला सांगितलं होतं एक नंबरला, दोन नंबरला आणि तीन नंबरला लेटर बघा, ते पर्याय सापडतील. आता इथं काय A double P L E, मग तीन नंबरला ई येईल. ठीक आहे. किंवा असा ई कॅपिटल काढू. ओके. एम बी ई म्हणजे पर्याय तुम्हाला हे तीन पर्याय एक दिलेला असेल ज्याच्यात हे तिन्ही अक्षर असतील, अशा प्रकारची उत्तरं आपल्याला सांगायची. ओके, ठीक आहे. ओके, म्हणजेच इथं आपला जो डी दिसतो तो पी आहे. A double P L E apple, मग हे ऍपलचं स्पेलिंग ई मुळे मिनिंगफुल झालं. समजलं? हे तीन लेटर आपल्याला इथं बसले, त्यावेळी आपला आपलं जे कोडं होतं, जे रिडल होतं ते सुटलेले. चला आता आपण पुढचे प्रश्न बघू. आपल्या समोर आता पीडीएफ आहे ज्याच्यामध्ये आपण पझल सॉल्विंग पाहत आहोत. ठीक आहे. पझल सॉल्विंग त्याच्यामध्ये गिवन क्लूज असतात, आपल्याला काही क्लू दिलेले असतात. म्हणजेच काय हो, हा भरपूर विचार करायला लावणारा एक खेळ किंवा खेळणे आहे, हे कोडे आहे, बरोबर. मग आता आपल्या समोर एक्झाम्पल आहे, ते आपण सॉल्व्ह करू. बघा इथे एक विंडो दिसतोय, बर्ड्स आहेत. ठीक आहे. मग आता आपण बघू याच्यात काय सापडतंय. W I N D O W, जर ओ टाकला तर इथं बरोबर विंडो होईल शब्द. काय होईल? विंडो. ठीक आहे, विंडो. ओके, हा डब्ल्यू आणि इकडचा शब्द रोप होईल, R O P E, rope. Rope म्हणजे काय? रोप म्हणजे दोरा, दोरा असतो ना, दोरखंड. ठीक आहे. म्हणजे suitable letter in the place is, स्टारच्या जागेवर काय बसतोय? ओ बसतोय. इथं ओ बसला. ओके, पुढचं बघू. प्रश्न अशा प्रकारे विचारले जातील. सॅम्पल क्वेश्चन आहे. असा शब्द बघा, क्रॉस, अनेबल टू सी. याच्यामध्ये अक्रॉस, अक्रॉस मध्ये आडव्या याच्यात काय बघा आणि डाऊन म्हणजे उभ्या याच्यात. ठीक आहे. आडव्या याच्यामध्ये शब्द बघा, अनेबल टू सी, अनएबल. इथं मी वाक्य वेगळं लिहून देतो, अनएबल आणि एबल. एबल म्हणजे करता येण्यास शक्य असणे. काय होतंय? शक्य असणे, आपल्याला काम करता येणे, शक्य असणे. आणि त्याला नकारार्थी किंवा विरुद्धार्थी शब्द बनवला यू एन लावून, अन लावून, त्याला म्हणतात अनएबल. अनएबल म्हणजे अशक्य काम.
अशक्य काम. ठीक आहे. आता बघा, अनेबल टू सी, पाहण्यास अशक्य. पाहण्यास अशक्य म्हणजे काय? त्याला दिसत नाही, त्याला पाहता येत नाही, म्हणजे तो काय असेल? आंधळा असेल. हा, ठीक आहे. आणि इथं उडते डाऊन मध्ये काय? Flying animal. बघा आता आडवा शब्द हा पाहण्यास आहे, म्हणजे ज्याला दिसत नाही असा लेटर इथं टाकायचा आहे, मग हा अर्थपूर्ण होईल. आणि उभ्या याच्यामध्ये उडणारा प्राणी, उडणारा प्राणी कोण असतो? पक्षी. पक्षी कोण? बर्ड. म्हणजे इथं हा बर्ड आपण टाकू शकतो, बी हा होईल bird, B I R D, कोणताही स्पेलिंग टाका. आणि उभ्या याच्यामध्ये बी टाकलाय तर होतोय blind, B L I N D. ठीक आहे. ब्लाइंड म्हणजे आंधळा, ब्लाइंड म्हणजे आंधळा आणि बर्ड म्हणजे पक्षी, ते तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे. जे नवीन शब्द येतील ते लिहून घेत चला, व्हिडिओ पॉज करा, हे शब्द लिहून काढा. ठीक आहे, चला समजले? काय लेटर टाकला आपण इथे? टाकला B. Okay, B for blind and B for bird. पुढचा घेऊ, पुढचा आहे सेकंड नंबर, थर्ड आपण पाहत आहोत ह्याच्यामध्ये. तर बघा आपल्याला काय करायचंय, क्रॉस मध्ये आहे प्रेशियस मेटल. प्रेशियस म्हणजे काय हो? प्रेशियस म्हणजे किमतीवान, मूल्यवान. मूल्यवान मेटल, मेटल म्हणजे काय? धातू. मेटल म्हणजे धातू आणि प्रेशियस म्हणजे मूल्यवान. मूल्यवान धातू कोणता असेल तो शोधा. हा आहे आडवा, हा आहे मूल्यवान धातू. आणि उभा आहे समथिंग you play, जे तुम्ही खेळता ते, तुम्ही खेळता त्याला एक नसेल तर एक यायला पाहिजे. खेळता त्याला काय म्हणता? गेम. काय म्हणता? गेम. ठीक आहे, जी ए एम ई. आणि मग इथं गोल्ड, बघा बरं जी बसतोय, जी टाकून बघा. जी म्हणजे गोल्ड, गोल्ड म्हणजे काय? गोल्ड म्हणजे काय? सोने. गोल्ड हा धातू म्हणजे सोने आणि गेम म्हणजे खेळणे, गेम गोल्ड. म्हणजे इथं दोन्हीमध्ये कॉमन फॅक्टर होता जी, जो आपण वापरला इथं, आणि आपलं पझल पूर्ण झालं. ठीक आहे, समजले? हे शब्द सुद्धा पॉज करून लिहून काढा, हाताखालून गेले पाहिजेत. पुढचं आता प्रॅक्टिस एक्सरसाइज आहे, त्याच्यामध्ये बघू. To make two words meaningful write the correct letter of alphabet of star. स्टारच्या जागेवर एक शब्द लिहा ज्याच्यामुळे हा अर्थ पूर्ण होईल. <clears throat> एकच शब्द शोधा जो इथे आहे आणि इथे आहे. कोणता शब्द आहे? आता सी टाकू तर क्रोन आणि नॅकर नाही, सी बसत नाही.
ए टाकून बघू. आय टाकला तर आयरन आणि नेल I होतो. हा बरोबर आहे, अर्थपूर्ण होतो आयरन. आयरन म्हणजे काय? आयर्न. ठीक आहे, याचा अर्थ तुम्ही मला शोधून सांगायचा आहे. आणि N A N A I L nail म्हणजे काय? नेल म्हणजे नख. हे सुद्धा एक मेटल आहे. अर्थ सांगितलं ना, मेटल्स. मेटल्सची दहा नावं लिहून काढा. मेटल्सची दहा नावं लिहून काढा, कारण असा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. मेटल म्हणजे धातू. ठीक आहे, पुढे नेल म्हणजे नख. मग हा आपला आय हा पर्याय बसला. ए बघू, ए बसतोय का बघू. बघा आपण आय टाकलेला आहे, पण ए बघितला तर ॲरॉन आणि नॅ ए ए पण बसत नाही. आणि टीचं टीचं बसतोय का? ट्रॉन आणि टी नाही. ठीक आहे, म्हणजे आपला जो पर्याय होता तो होता I. Okay, I इथे बसतो, आय इथे बसतो. पुढचं बघू, खाली घेतो थोडं. Join the letter of alphabets with the picture to form meaningful word. हे जे लेटर आहे हे जोडा ह्या चित्राशी, हे अल्फाबेट अर्थपूर्ण शब्द तयार करा. आता तुम्हाला ह्या चित्राचाही अर्थ माहीत असणारा शब्द माहीत असायला हवा, जो खाली इथं दिलेला आहे. क्लोथ म्हणजे काय? कपडे. कॉक कोंबडा, क्लॉक घड्याळ आणि कॉम्ब, कॉम्ब काय? कंगवा. मग आता अर्थपूर्ण शब्द तयार होतो का? हो. सी अधिक लॉक, क्लॉक, झाला ना अर्थपूर्ण शब्द तयार. ओके, समजले? अशा प्रकारे शब्द तुम्हाला यायला हवेत. चला, छान पझल आहे. पुढचं बघू, तिसरं. Choose the right word to complete puzzle. Puzzle पूर्ण करायला योग्य शब्द लिहा. लीफ is to tree. हा बघा, आता हे वर्ड पझल आहे. Leaf is to tree. Leaf म्हणजे काय? पान. पान कुठे येतं? झाडाला. आणि as a petal to petal, पाकळी कुठे येते? पेटल. गार्लँडला येते का? गार्लँड म्हणजे हार. फ्लावर्सला येते का पाकळी? हो. सीडला येते का? बियाला येते का? नाही. प्लांटला येते का? नाही. म्हणजेच जर झाडाला पान असेल, ट्री हे लीफ, लीफ हे ट्रीला असेल, तर पेटल हे फ्लावरला असतं. कशाला असतं? फ्लावरला. समजले? पुढचं प्रश्न वाचता यायला हवेत, यासाठी English अधिकाधिक वाचत चला. पुस्तकातले धडे पूर्ण संपवा. त्याच्यासोबत पाचवीला सातवीला तुम्ही ज्या वर्गाला असेल स्वतंत्र डिक्शनरी मिळते आपल्या धड्यांमधल्या पुस्तकांची, नवनीतची असेल कोणाची असेल, ती घ्या, ती वापरा. शब्द हाताखालून जाऊ द्या तर येतील. Select the correct word. अभ्यासाला बसले तर वही घेऊन बसत चला आणि एका वेळी एकच काम करा, दुसरं नाही. तुम्ही जर अभ्यासाचा व्हिडिओ बघत असाल तर पूर्ण शांतपणे तोच बघा, बाकीचं काम, बाकीचा आवाज, टीव्ही वगैरे सगळं बंद ठेवा. Select the correct word to complete the puzzle.
Wool is to wool is to sheep as, म्हणजे बघा बरं, वूल म्हणजे काय? वूल म्हणजे काय? लोकर. वूल म्हणजे काय? लोकर. ठीक आहे, वूल म्हणजे लोकर. इथं पेटल हा शब्द वेगळा होता, तो पण लिहून देतो. पेटल, पेटल म्हणजे पाकळी. ठीक आहे, पाकळी. वूल जर शिपला असेल तर मिल्क कशाला असेल? वूल जर शिपला असेल तर मिल्क कशाला असेल? काऊला असेल का? हो. क्रोला असेल का? कावळ्याला. झाडाला असेल का? ऑक्सला असेल का? बैलला? नाही. बैलाला तर मिल्क असण्याचं काही कारणच नाही. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं काऊ. ओके, पुढे सॉल्व the following puzzle. खालचा पझल सोडवा. काय आहे बघा बरं, इथं हे चिन्ह कशासाठी दिलंय? इथं एक शब्द टाका, S P O T D. आता डी टाकून बघू, S P O D, D च काही होत नाही, स्पॉट नाही होत. एस पी ओ टी हा स्पॉट्स होतो, स्पॉट. स्पॉट्स म्हणजे ठिपके, स्पॉट्स म्हणजे काय? ठिपके. हे होतं, टी टाकलं जातं. आता एस ओ, मग टीच्या जागेवर दुसरा टाकून बघू. टी तर तर झालंय आपलं उत्तर. ए टाकून बघू, एस पी ओ एस नाही, सॉफ्ट नाही होत. आणि ओ टाकला तर स्पू, स्पूस पण स्पून पाहिजे होता, म्हणजे हे बसत नाही. काय बसलाय? टी बसलाय. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर होतं पाचव्याचं टी. पुढचा प्रश्न बघू, सहावा. Solve the following puzzle. Solve the following puzzle काय आहे? इथं असा शब्द आहे ज्याच्यामध्ये कॉमन वर्ड बसणार आहे याच्यापैकी. बघा, शब्द येत असेल तर मी थांबतो, तुम्ही सांगा. डब्ल्यू ई विल्क नाही, फिल्क नाही, एस नाही, वल्स नाही, ए नाही, O. W O L F wolf आणि फोक. या फोकचा अर्थ तुम्ही मला सांगायचे, वुल्फचा अर्थ मी तुम्हाला सांगतो. वुल्फ म्हणजे लांडगा. ठीक आहे, फोकचा अर्थ सुद्धा एक प्राणी आहे, तो दुसऱ्या प्राण्याचा पिल्लू आहे. ठीक आहे, किंवा दुसरा अर्थ. Complete the grid by choosing proper word. Proper वर्डने complete करा. C R O W, C R O O म्हणजे क्रो. ओ जर टाकला तर ऑरेंज, ज च जी, हा इथं ओ बसला, जी बसला. आता इथं काय G A M E M M बसतो, एस जी एम म्हणजे हेच तिन्ही पहिल्याचं उत्तर होतं तीन. मग हे उलट टाकून बघू, क्रोम, क्रोम नाही, ते नाही होणार. ठीक आहे, आपल्याला उत्तर सापडलेलं पहिलंच. ओके, बाकीचे चेक करून घेत चला. पुढे बघू. <clears throat> Complete the grid. Grid म्हणजे कोड पूर्ण करा. कसं? फिश स्विम, फिश काय करतंय?
फिश काय करतंय? स्विम करतंय. काय करतंय मग? फिश फ्लाय, वॉक, सिंग. फिशला बर फिश स्विम. बर्ड काय करता तो? जर फिश पोहत असेल तर बर्ड काय करतील? फ्लाय करतील. बोलतील का नाही? वॉक नाही, सिंग नाही. ओके, ठीक आहे. पुढं पुढचं बघू. अशा प्रकारे पुढचा जो घटक आहे तो आपण पुढच्या ह्याच्यात समजावून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशा प्रकारचे प्रश्न सोडून बघा. गाईडमध्ये सुद्धा तुम्हाला एक्क्याण्णव पानाच्या आसपास हे प्रश्न सापडतील. पाचवीच्या गाईडमध्ये बावीस नंबरचा हा घटक आहे. ठीक आहे, घटक आवडला असेल लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मध्ये मध्ये येणारे सराव प्रश्न जे आपण घेतो सराव चाचण्यांचे पंचवीस ते सोडवत चला. ओके, चला थांबू. Good day, bye.